ठाकरे घाम फोडणारे, धक्का देणारे. मराठी माणसांच्या हक्कांसाठी 20 वर्षानंतर ठाकरे बंधू धूमधडाक्यात भेटले. त्यांनी त्यांचे वाद, भांडण छोटे समजून बाजूला सारले. सध्या मनोज जरांगे पाटील मुंबईत आझाद मैदानावर करोडो मराठ्यांना घेऊन मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. यावरून मराठ्यांची अवस्था दिसून येते. सध्या गणेशोत्सव चालू आहे. 10 दिवस सर्वच नेते इकडे तिकडे जातात येतात. उद्धवजी राज यांच्याकडे पहिल्याच दिवशी सहपरिवार गेले होते. त्यानंतर फडणवीस, शिंदे सुद्धा जाऊन आले. राज यांना तर सुरत गुवाहाटीला बोलावले असल्याची चर्चा आहे, तर ते तेथे जातील काय? त्यात घाबरण्यासारखे आहे तरी काय? कोणी सोडून गेले म्हणून उद्धवजींना धक्का वगैरे काही म्हणता येत नाही. त्यांना घाम फोडणे व धक्का देणे चांगले अवगत आहे. म्हणून तर सुप्रीम कोर्टात सर्व काही नितळ पाण्यासारखे व सूर्यप्रकाशाएवढे स्वच्छ चालू आहे. दिल्लीश्वरांनी ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग, संसद, विधिमंडळ सारख्या सर्वच यंत्रणांत हागणदारी निर्माण करून ठेवली. तेथे सुप्रीम कोर्टाने हातोडा मारला आहे. राज यांना कोणाबरोबर गेल्यावर फायदा होईल व कोणाबरोबर गेल्यावर तोटा होईल हे चांगले कळते. त्यामुळे गणपती पूजनासाठी आलेल्या पाहुण्यांना परत पाठविता येत नाही. पंतप्रधानसुद्धा सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपती आरतीला गेले होते. त्यामुळे शिवसेना तारीख पे तारीखचा खेळ चालू असल्याचे समोर आले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.